ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या एकशे एकोणीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक एकाहत्तरावा. विवाह विहाय कामान्यः सर्वान पुमांश्चरति निस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. जो मनुष्य संपूर्ण कामनांचा त्याग करून स्पृहारहित, ममतारहित, निर्मम झालेला आहे, अहंतारहित होऊन आचरण करतो, तो शांतीला प्राप्त होतो. भाषांतर असं आहे याचं. सर्व कामनांचा जो त्याग करतो तो आसक्तिरहित, ममतारहित, अहंकाररहित पुरुषच संपूर्ण शांतीस प्राप्त होतो. खूप आपल्याला ही भाषा काही वेळेला जड जाते. निर्मम म्हणजे निर्दयी व्हायचं आहे नाही, आध्यात्मिक ह्याचा अर्थ समजून घेतले पाहिजेत. व्याख्या अशी आहे की अप्राप्त वस्तूच्या इच्छेचे नाव कामना आहे. स्थितप्रज्ञ महापुरुष संपूर्ण कामनांचा त्याग करतो. कामनांचा त्याग झाल्यावरही उदरह निर्वाहासाठी देश, काल, वस्तू, व्यक्ती, पदार्थ इत्यादीची जी आवश्यकता भासते त्याचे नाव स्पृहा आहे. स्थितप्रज्ञ पुरुष अशा स्पृहेचाही त्याग करतो. पहा, कारण ज्याच्यासाठी शरीर मिळाले होते आणि ज्याची आवश्यकता होती त्या तत्वाची प्राप्ती झाली, ती आवश्यकता पूर्ण झाली. आता शरीर राहो अथवा न राहो, शरीर निर्वाह हो अथवा न हो, याविषयी तो मुळीच पर्वा करीत नाही. हेच त्याचे निस्पृह होणे आहे. पहा, या ठिकाणी स्पृहित न होण्याचा अर्थ असा आहे की हुरळून न जाणं आहे. सुखामुळे ते सतत सुख माझ्याजवळ राहावं असं न वाटत राहणं. ते आलं. एक गोष्ट आहे महत्त्वाची, ती म्हणजे काही असलं किंवा नसलं तरी फरक न पडणं, हा विषय यामधला महत्त्वाचा आहे. एखादी गोष्ट आपल्या जवळ आली, त्या गोष्टीचा उपभोगसुद्धा घेतला गेला तर ती पुन्हा पुन्हा मिळत राहावी, आपल्याजवळच राहावी आणि पुन्हा पुन्हा मिळत राहावी, ही गोष्ट पृह स्पृहा आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. याचा अर्थ जगण्यासाठी म्हणजे शरीर राहो अथवा न राहो इतक्या टोकाला पोचण्याची काय आवश्यकता नाही आहे.
तसं झालं किंवा शरीराचा पण त्याग केला तरच अध्यात्म सापडेल वगैरे किंवा अध्यात्माचा अनुभव मिळेल वगैरे, तर ह्या गोष्टी ह्या काही भ्रम आहेत हे सगळे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शरीर माध्यमम खलु धर्म साधनम. सर्व अखिल धर्माची, कुठल्याही धर्माच्या आचरणाचं जे साधनं आहे त्याचं ते साधन करण्याचं साधन आहे एकमेव शरीर. हे शरीर नसेल, ते टिकवलेलं नसेल, ते सुदृढ नसेल तर ह्या सगळ्याच गप्पा होतील, लक्षात घ्यायला पाहिजे. अनुभूती ज्या ठिकाणी घ्यायची आहे ती जागा पण तुम्ही स्वच्छ पवित्र ठेवली पाहिजे. मंदिर नसेल तरी देव असतो, मूर्ती नसेल तरी देव असतो, हे वास्तव आहे. तरी हे असेल, जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या ठिकाणी त्याची अनुभूती घेणं जरा जास्त सहज जातं. जसा एखाद्याने आपल्याला दिलेला एखादा ठेवा, भेटवस्तू आपण खूप सावधानतेने जपून वापरतो, तसं हे शरीर जे आहे ते भगवंतानी आपल्याला देणगी म्हणून दिलेलं आहे, भेट म्हणून दिलेलं आहे, आपल्यावर प्रेम असल्यामुळे दिलेले आहे. जा, ही सगळी अनुभूती घे असं सांगून दिलेलं आहे. ते छान ठेवणं आपली जबाबदारी आहे. निस्पृह होण्याचा अर्थ असा नाही की तो निर्वाहाच्या वस्तूंचे सेवन करीतच नाही. तो निर्वाहाच्या वस्तूंचे सेवनही करतो, पथ्य कुपथ्याकडेही लक्ष ठेवतो. अर्थात साधनावस्थेत पूर्वी शरीर इत्यादींशी जसा व्यवहार करीत होता तसाच व्यवहार आताही करीत असतो, परंतु शरीर उत्तम रीतीने टिकून राहावे, उदरनिर्वाहाचे पदार्थ मिळत राहिले तर बरे होईल, अशा प्रकारची चिंता त्याच्या अंतःकरणात मुळीच नसते. चिंता नसते. त्या एका गोष्टीला वगळून तो ते सगळं करत असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. याच अध्यायाच्या पंचावन्नाव्या श्लोकात प्रजहाती यदा कामान सर्वान पदाने कामनेच्या त्यागाविषयी जे म्हटले होते तीच गोष्ट इथे विहाय कामान्य सर्वान पदांनी म्हटलेली आहे. याचे तात्पर्य कर्मयोगात संपूर्ण कामनांचा त्याग झाल्याशिवाय कोणीही स्थितप्रज्ञ होऊ शकत नाही, कारण कामनेनेच तर संसाराशी संबंध जोडलेला असतो, नाहीतर संसाराशी संबंध कुठला? तो विच्छेद करणे इतकं सोपं आहे. पहा, कामनांचा संपूर्ण त्याग झाल्याशिवाय संसाराशी संबंध, संपूर्ण त्याग झाल्यास संसाराशी संबंध राहू शकत नाही. पहा, निर्ममहा याची व्याख्या काय आहे? स्थितप्रज्ञ महापुरुष ममतेचा संपूर्णपणे त्याग करतो. मनुष्य ज्या वस्तूंना आपली समजतो त्या वास्तविक आपल्या नाहीत तर संसारापासून मिळालेल्या आहेत. म्हणजे इथे ममता म्हणजे दया नव्हे, निर्मम म्हणजे निर्दयता नव्हे, मम म्हणण्याची, हे माझं आहे म्हणण्याची निरपेक्षता म्हणजे निर्ममता. लक्षात घ्या, आध्यात्मिक अर्थ समजून घेतले पाहिजे. मिळालेल्या वस्तूंना आपली समजणे चूक आहे हा भ्रम नष्ट झाल्यास स्थितप्रज्ञ वस्तू, व्यक्ती, पदार्थ, शरीर, इंद्रिये इत्यादींविषयी ममतारहित होतो. निरहंकार हा म्हणजे काय? हे शरीर मीच आहे अशा प्रकारे शरीराशी तादात्म्य मानणे अहंकार आहे. स्थितप्रज्ञात हा अहंकार नसतो. शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी इत्यादी सर्व ज्या प्रकार एका प्रकाशात दृग्गोचर होतात आणि मीपणाही त्याच प्रकाशात दृग्गोचर होतो, म्हणून प्रकाशाच्या दृष्टीने शरीर, मन, बुद्धी, इंद्रिये, अहंता म्हणजे मीपणा हे सर्व दृश्य आहेत. द्रष्टा दृश्याहून वेगळा असतो असा नियम आहे. असा अनुभव झाल्यास स्थितप्रज्ञ निरहंकारी होतो. पाहत राहणं पहा, काय आहे जगणे? केवळ केवळ पहा, जाणीवपूर्वक बघणे, द्रष्टा होणे हे जगणे आहे खऱ्या अर्थाने. स शांतिमधिगच्छति, स्थितप्रज्ञ शांतीला प्राप्त होतो. कामना, स्पृहा, ममता आणि अहंतारहित झाल्यास शांती प्राप्त होते असे नाही, तर शांती तर मनुष्य मात्रास स्वतः सिद्ध आहे. तो आत्म्याचा गुणच आहे शांत असणं. केवळ उत्पन्न आणि नष्ट होणाऱ्या पदार्थांपासून सुख भोगण्याची कामना करण्याने, त्यांच्याशी समतेचा, ममतेचा संबंध ठेवल्यानेच अशांती होते. जेव्हा संसाराची कामना, स्पृहा, ममता आणि अहंता संपूर्णपणे नष्ट होते तेव्हा स्वतः सिद्ध शांतीचा अनुभव येतो. या श्लोकात कामना, स्पृहा, ममता आणि अहंता या चारीमध्ये अहंताच मुख्य आहे, कारण एका अहंतेच्या त्यागात सर्वांचा त्याग अंतर्भूत होतो. अर्थात जर मीपणाच राहिला नाही तर मग माझेपण कसे राहील आणि कामना तरी कोण करील आणि कशासाठी करेल? पहा, मीपणा हा हा सगळ्याचं मूळ आहे. सुरू होतं इथे जन्म मृत्यूचा फेरा. जर निरअहंकार म्हणण्यानेच कामना इत्यादींचा त्याग त्यांच्या अंतर्गतच येतो तर मग कामना इत्यादींच्या त्यागाविषयी वर्णन का केले? तर याचे उत्तर असे की कामना, स्पृहा, ममता आणि अहंता या चारी कामना स्थूल आहेत. कामनेपेक्षा सूक्ष्म स्पृहा, स्पृहेपेक्षा सूक्ष्म ममता आणि ममतेपेक्षा सूक्ष्म अहंता आहे. हे कामनाच आहेत, पण त्यांच्यामध्ये डिग्रीचा अंश जे आहेत त्याचा फरक आहे.
तर अहमता ही सगळ्यात सूक्ष्म आहे कामना, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून साधकाने अगोदर कामना, स्पृहा आणि ममता यांचा त्याग करावा, म्हणजे अहमतेचा त्याग करणे त्याच्यासाठी सुगम होईल. शास्त्रीय दृष्टीने प्रथम कामनेचा त्याग, नंतर स्पृहा, ममता आणि अहंकार यांचा त्याग सांगितला आहे. परंतु साधकाच्या दृष्टीने प्रथम ममतेचा त्याग, नंतर कामना, स्पृहा आणि अहंकार यांचा त्याग करणे हेच योग्य आहे. प्राप्त वस्तूबद्दल ममता आणि अप्राप्त वस्तूंविषयी कामना होते. सर्वात प्रथम ममतेचा त्याग करणे सुगम आहे. मनुष्य अगोदर ममतेमुळे अर्थात स्वतः वस्तूच्या संबंधानेच फसतो. प्रथम ममतेचा त्याग केल्याने निष्काम होण्याचे सामर्थ्य येते. कामनेचा त्याग केल्याने निस्पृह होण्याचे सामर्थ्य येते आणि स्पृहा हिचा त्याग केल्याने निरहंकार होण्याचे सामर्थ्य येते. शास्त्रीय दृष्टीनुसार वागण्यामुळे मनुष्य पंडित बनतो आणि साधकीय दृष्टीनुसार आचरण केल्याने मनुष्याला अनुभव येतो. अनुभूती अनुभवापेक्षा सुद्धा त्या पातळीवर आपल्याला जायचं आहे. अहमता ममतेपासून रहित होण्याचा उपाय काय आहे? कर्मयोगाच्या दृष्टीने माझे काहीही नाही, कारण माझा कोणत्याही वस्तू, व्यक्ती, परिस्थिती, घटना, अवस्था इत्यादींविषयी स्वतंत्र अधिकार नाही. जर माझे काहीही नाही तर मला काहीही नको, कारण शरीर माझे आहे तर मला अन्न, वस्त्र, पाणी इत्यादींची आवश्यकता आहे. पण जर शरीर माझे नाहीच तर मग मला कशाचीही आवश्यकता नाही. जर माझे काही नाही आणि मला काहीही नको तर मी कुठे राहिलो? मी तर एखाद्या वस्तू, शरीर, स्थिती इत्यादींशी संबंध प्रस्थापित केल्यानेच होतो. माझे म्हणविले जाणारे शरीर इत्यादींचा केवळ संसाराशी संपूर्णपणे अभिन्न संबंध आहे. म्हणून आपले म्हणविले जाणारे शरीर इत्यादीने जे काही करावयाचे आहे ते संसार, सर्व संसाराच्या हितासाठीच करावयाचे आहे. कारण मला काहीही नको असा भाव झाल्यास मी चा एकदेशीयपणा आपोआप नाहीसा होतो आणि कर्मयोगी अहमता ममतेपासून रहित होतो. सांख्ययोग किंवा ज्ञानयोगाच्या दृष्टीने प्रत्येक प्राण्याला मी आहे अशा प्रकारचे आपल्या स्वरूपाविषयी स्वतः सिद्ध अस्तित्वाचे सत्तेचे ज्ञान असते. यापैकी मी तर प्रकृतीचा अंश आहे आणि आहे ही सत्ता आहे. हा आहे वास्तविक मीचा स्वीकार केल्यामुळेच आहे. जर मीच राहणार नाही तर आहे सुद्धा राहणार नाही, परंतु आहेची सत्ता मात्र राहते. पहा, मी आहे, तू आहेस, हा आहे आणि तो आहे या चारही व्यक्ती, देश व काळ यांच्या अनुषंगानेच आहेत. जर या चारही जणांना अर्थात व्यक्ती आणि देश काळाला विचारात घेतले नाही तर केवळ आहेच राहील.
आहे मध्येच स्थिती राहील. आहे मध्ये स्थिती राहिल्याने सांख्ययोगी ज्ञानयोगी अहमता ममतेपासून रहित होतो. आता ही गोष्ट फक्त शाब्दिक नाही पहा की मी आहे आणि आहे ही सुद्धा आहे आणि मीही राहणार नाही आणि आहेही राहणार नाही, आहेची सत्ता राहील. आहेची सत्ता राहील हे दिसणार कोणाला आणि कळणार कोणाला? खरं मी पण नाही आणि आहे पण नाही आहे. या ठिकाणी म्हणून आत्मवान आत्मवश होण्याची गोष्ट सांगितलेली आहे. आत्म्यानी आत्म्याला जाणता येतं, आत्मा अजरामर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. भक्तियोगाच्या दृष्टीने ज्याला मी आहे आणि माझे म्हणतो ते सर्व प्रभूचेच आहे, कारण की माझ्या म्हणविल्या जाणाऱ्या वस्तूंवर माझा किंचित मात्रही अधिकार नाही, तर प्रभूचा त्या वस्तूंवर पूर्ण अधिकार आहे. ते त्या वस्तूला जसे ठेवतील, जसे ठेवू इच्छितील तशाच त्या वस्तू राहतील. म्हणून हे सर्व प्रभूचेच आहे, याचा प्रभूच्या सेवेमध्येच उपयोग करावयाचा आहे. माझ्याजवळ जे शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी आहेत ही सुद्धा त्यांचीच आहेत आणि मी देखील त्यांचाच आहे, असा भाव झाल्यास भक्तियोगी अहमता ममतेपासून रहित होतो. तिन्ही योग म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग तिन्हीच्या मार्गांनी अहमता ममतेपासून रहित होण्याचा उपाय सांगतात. हा अर्थात मागे सुद्धा आलेला आहे. म्हणजे गीतेचे जे योग आहेत प्रस्तावनेतच हे विषय येऊन गेलेले आहेत. परिशिष्ट भाव असा आहे की पूर्वी सो अमृतत्वाय कल्पते दुसऱ्या अध्यायातला पंधरावा श्लोक असे सांगून ज्ञानयोगाची सिद्धी म्हणजे पूर्णता सांगितली होती. आता शांतीमध्ये गच्छती म्हणून कर्मयोगाची सिद्धी कथन करतात. तात्पर्य हे आहे की चिन्मयतेत स्वरूपात स्थिती झाल्याने अमृताची प्राप्ती होते आणि जडतेच्या अहमतेच्या त्यागाने शांतीची प्राप्ती होते. अहमता आपल्या स्वरूपात मांडलेली आहे, वास्तविक नाहीच. जर ती वास्तविक असती तर आपण कधी निरअहंकार होऊ शकत नव्हतो आणि भगवान ही निरअहंकार होण्याविषयी सांगत नव्हते, परंतु भगवान निरअहंकार म्हणतात म्हणून आपण अहंकार रहित होऊ शकतो. आपला अनुभवसुद्धा आहे की वास्तविक स्वरूप अहंकाररहित आहे. सुषुप्तीच्या वेळी अहमच्या अभावाचा आणि स्वयंच्या आपल्या सत्तेचा अभावाचा अनुभव सर्वांना होतो झोपेच्या अवस्थेमध्ये, ज्याचा स्पष्ट बोध झाल जागे झाल्यावरती होतो. सुषुप्तीत अहम अविद्येत लीन होतो, परंतु स्वयं राहतो. म्हणून सुषुप्तीतून जागे झाल्यावर त्याच्या स्मृतीने आपण म्हणतो की मी असे सुखाने झोपलो होतो की मला कशाचाही पत्ता नव्हता. या स्मृतीने हे सिद्ध होते की सुखाचा अनुभव करणारा आणि कशाचाही पत्ता नव्हता हे म्हणणारा तर होताच.
नाहीतर सुखाचा अनुभव कोणाला झाला असता आणि कशाचाही पत्ता नव्हता ही गोष्ट कोणी जाणली असती. म्हणून कशाचाही पत्ता नव्हता हा अहमचा भाव आहे आणि याचे ज्ञान ज्याला आहे ते अहमरहित स्वरूप आहे. पहा, एका स्त्रीची नथ विहिरीत पडली. ती काढण्यासाठी एक मनुष्य विहिरीत उतरला आणि पाण्यात खोल जाऊन तो नथ हुडकू लागला. हुडकत हुडकत नथ त्याच्या पायाला लागली तर त्याला मोठी प्रसन्नता वाटली, परंतु त्यावेळी तो काही बोलू शकला नाही, कारण वाणी म्हणजे अग्नी आणि जलाचा परस्पर विरोध आहे. म्हणून तो पाण्यावर आल्यावरच बोलू शकला की नथ मिळाली. तसेच सुषुप्तीत अहम लीन झाल्यावर मनुष्य सुखाचा अनुभव तर करतो, परंतु त्याला व्यक्त करू शकत नाही, कारण बोलण्याचे साधन राहिले नाही. सुषुप्तीतून जागे झाल्यावरच त्याला सुषुप्तीच्या सुखाची स्मृती होते आणि स्मृती अनुभवजन्य असते. अनुभवजन्यम ज्ञानम स्मृती. अनुभूती मात्र आत्मज आहे. अनुभव हा स्मृतिजन्य आहे किंवा स्मृती ही अनुभवजन्य आहे, परंतु अनुभूती ही आत्मज आत्म्यापासूनच जन्माला येते, लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रकारे सुषुप्ती अहमच्या अभावाचा अनुभव तर सर्वांना होतो, परंतु आपल्या अभावाचा अनुभव कोणालाही कधीही येत नाही. अहंकार वि आपल्या विना राहू शकत नाही, परंतु आपण स्वयं अहंकाराविषयी राहू त्याच्या विना राहू शकतो आणि राहतच. आपले स्वरूप चिन्मय सत्ता मात्र आहे. या नित्य सत्तेला कोणाची अपेक्षा नाही, परंतु सत्तेची अपेक्षा सर्वांना आहे. जर आपण अहमतेहून वेगळे नसतो, अहंकार रूप असतो, तर सुषुप्तीत अहंकार लीन झाल्यावर आपणही राहिलो नसतो. म्हणून अहंकाराविनाही आपले होणे पण सिद्ध होते. म्हटलं तर खूपच सोपं आहे. अहंकाराशिवाय, मीपणाशिवाय मी नाहीच. या गोष्टीने अनेक समस्या आयुष्यात निर्माण होतात. अहंकारशिवाय आत्मा असल्यामुळे मी, आत्म्यामुळे माझं अस्तित्व आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. जागृती आणि स्वप्न या अहम प्रगट राहतो आणि सुषुप्तीत अहम लीन होतो, परंतु आपण स्वयं निरंतर राहतो. जे प्रगट आणि लीन होत नाही तेच आपले स्वरूप आहे. उत्पत्ती, स्थिती, लय असू दे किंवा जागृती, सु सुषुप्ती, स्वप्न असू दे, तिन्ही अवस्थामध्ये मनाच्या तो राहतोच आणि एकसारखा राहतो न बदलता. तो आहे देही, तो आहे शरीरी.
तो आहे क्षेत्रज्ञ. कामनेचा त्याग झाल्यावरही हे या गोष्टी काही ना काही वस्तू, व्यक्ती, पदार्थ इत्यादींची आवश्यकता राहते, त्याला स्पृहा म्हणतात. स्थितप्रज्ञ महापुरुषात शरीर निर्वाह करण्यासाठीच्या आवश्यकतेबद्दल तर काय बोलावे, त्यांना शरीराचीही आवश्यकता राहत नाही, कारण शरीराची आवश्यकताच मनुष्याला पराधीन बनवते. आता इथे शरीर त्यागाचा विषय नाही हे समजून घेतलं पाहिजे. शरीराची आवश्यकता न राहणं म्हणजे एखाद्याला संपर्क करण्यासाठी मोबाईलची आवश्यकता न राहण्यातला प्रकार आहे थोडा. साधनांची आवश्यकता राहत नाही, शरीराची राहत नाहीचा अर्थ आत्म्याच्याच माध्यमातून या सगळ्या गोष्टी घडू लागतात. याचा अर्थ तो त्या गोष्टींचा त्याग करतो, त्याचा उपयोग करत नाही आपला विस्तार होण्यासाठी, ब्रह्म जाणण्यासाठी, असं बिलकुल नाही. त्यामुळं कुणी लगेच उडी मारायला जाऊ नका कुठे. की आवश्यकता तेव्हाच उत्पन्न होते तेव्हा मनुष्य त्या वस्तूचा स्वीकार करतो जी आपली नसते. कर्मयोगी कोणत्याही वस्तूला आपली आणि आपल्यासाठी मानित नाही, तर संसाराची आणि संसारासाठीच मानतो, म्हणून त्याला कोणत्याही वस्तूची आवश्यकता राहत नाही. कामना आणि स्पृहा दोन्हींचा त्याग करण्याचे तात्पर्य हे आहे की वस्तूंची कामनाही नसावी आणि निर्वाह मात्राची कामनाही म्हणजे शरीराची आवश्यकताही नसावी. कारण पहा, कारण निर्वाह मात्राची कामना ही सुखभोगच आहे एवढेच नव्हे, शांती, मुक्ती, तत्वज्ञान इत्यादी प्राप्त करण्याची इच्छा ही कामना आहे. म्हणून निष्काम भावात मुक्तीपर्यंतचीही कामना नसावी, जी दत्तगुरूंनी धुवून टाकली. आता येणार आहे लवकरच गुरुपौर्णिमा. या श्लोकात अपरा प्रकृतीचा निषेध आहे. जीवनाने जीवाने अहंकारामुळे अपरा प्रकृतीला जगताला धारण केले आहे. ययेदंत ययेदम धार्यते जगत, गीता अध्याय सातवा श्लोक पाचवा. म्हणून निरहंकार झाल्यास अपरा प्रकृतीचा निषेध, संबंध विच्छेद होतो आणि जीव जन्म मरणरूपी बंधनातून मुक्त होतो. सर्वांचा त्याग झाला तरी अहंकार शिल्लक राहतो, म्हणून अहंकाराचा त्याग झाल्यावर सर्वांचा त्याग होतो. रावणाने ह्या अहंकाराचा त्याग केला नाही. पहा, दशानन असलेला, दहा बुद्धी असलेला रावण, त्याची बुद्धी भ्रष्ट झाली केवळ अहंकाराचा त्याग न केल्यामुळे. दुसऱ्याला ती तुच्छ लेखणं, स्वतःला सर्वज्ञ समजणं, विद्वान समजायला हरकत नसते. असाल विद्वान तर सर्वज्ञ समजायला मात्र हरकत आहे. असं कोणीच झालं नाही. संबंध या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय आहे? कामना, स्पृहा, ममता आणि अहमतेपासून रहित झाल्यास त्याची कोणती स्थिती होते याचे वर्णन पुढील श्लोकात करून या विषयाचा उपसंहार करतात. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.